वीस तीस वर्ष दुखणं ओढून बाहेर काढेल घरातील ही वस्तू एकदा वापरून बघा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल. जसं की गुडघेदुखी, कंबरदुखी, बऱ्याच वेळा टाचाला भेगा पडतात, खूप जास्त पाय दुखतात, हातापायाला मुंग्या येणे, संधिवात, जॉईंट पेन अशा प्रकारचे सर्व त्रास दूर होतील या उपायाने. फक्त तुम्हाला पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये फॉलो करावा लागेल, त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि त्यासोबतच घरातीलच वस्तू आहेत, त्यामुळे वेगळा असा खर्च होणार नाही आणि त्यासोबतच वेगळा असा वेळही द्यायची गरज नाही. त्यामुळे आजच करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा मी घेतलेला आहे लसूण. लसणाच्या आपल्याला चार पाच कळ्या घ्यायच्या आहेत. तुम्ही सोलून घेतला तरी चालतं, मी पाचोळ्यासहित इथे वापरणार आहे. आणि इथे बघा लसूण जो आहे ना त्याची तासीर खूप जास्त गरम असते, त्यामुळे याचा रिझल्ट देखील खूप चांगला येतो. तुम्ही जर तुमच्या घरातील वृद्ध माणसांना विचारलं तर नक्कीच तुम्हाला ते सांगतील की अगोदर हा उपाय केला जायचा आणि याने खूप जास्त फरक पडायचा. तुम्ही एकदा करून बघा. माझ्याही आजोबांनीच मला हा उपाय सांगितलेला आहे, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करत आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आलं, अद्रक. अद्रकचा एक छोटा तुकडा मी घेतलेला आहे. दोन्ही खूप जास्त गरम असतं त्याची तासीर, त्यामुळे इथे आपल्याला ते अजिबात असं स्किप करायचं नाही, वापरायचंच आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूर बघा तीन चार वड्या ज्या छोट्या गोल वड्या असतात ना त्या बारीक पावडर करून तुम्ही घ्या, किंवा जसा अर्धा चमचा कापूर तुम्ही घेऊ शकता. मी अगोदरच असा बारीक करून ठेवलेला आहे, तर तो मी इथे वापरत आहे. त्यानंतर आपल्याला हळद लागणार आहे. चिमूटभर का होईना हळद नक्की वापरायची आहे आणि कापूरमध्ये टाकूनच मी याला मिक्स केलेला आहे. आता बघा लसणाच्या कळ्या आणि आलं आपल्याला खलबत्त्यामध्ये ओबडधोबडच का होईना पण थोडं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही याला खिसणीने जरी कुटलं, पेस्ट जरी बनवली तरी चालतं आणि मोठं मोठं जरी ठेवलं ना तरी तुम्ही इथे याला वापरू शकता, पण हे दोन्ही नक्की वापरायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि तुमच्या छान छान कॉमेंट्स ऐकून खूप छान वाटतं, त्यामुळे नक्की कॉमेंट करत जा. आणि त्यासोबतच बघा आता ही पेस्ट जी आहे ना दोन तीन चमच्याची पेस्ट तयार झालेली आहे. थोडं मोठं मोठंच मी केलेलं आहे. ही मी कापूर जे आपण ठेवला होता त्याच वाटीमध्ये काढलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मेणबत्ती. मेणबत्ती माझ्याकडे अगोदरचीच होती, बड्डेला वाढदिवसाला जी राहिलेली शिल्लक होती ती मी वापरत आहे. तुमच्याकडे जी तुम्ही अगदी प्रकाशासाठी लावता तर ती थोडी शिल्लक असेल तर ती वापरू शकता, किंवा दोन रुपयाला मेणबत्ती मिळते, छोटासा तुकडा जरी त्याचा घेतला तरी चालतं. आणि त्यानंतर बघा मी इथे एरंडीचे पानं वापरत आहे. तुमच्याकडे जर नसतील तर नाही वापरलं तरी चालतं, पण कसं आपल्या आजूबाजूलाच ते झाड असतं एरंडीचं, त्याचे जे पानं असतात ना ते खूप गुणकारी असतात, तर मी इथे थोडे वापरत आहे. थोडेसे अर्धा पानाचा थोडासा तुकडा मी काढून असा बारीक करून इथे घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे मी कडुलिंबाची काही जी पानं आहेत ना ती अशी वाळवून ठेवलेली आहेत, ती मी वापरत आहे. हे देखील ऑप्शनल आहे, नसेल तर नाही वापरलं तरी चालतं, पण कडुलिंबाचेही तुम्हाला माहीत आहे औषधीय खूप असे फायदे आहेत, त्यामुळे मी इथे वापरत आहे. याचा खूप चांगला फायदा देखील होतो. जर तुमच्याकडे फ्रेश कडुलिंबाची पानं असतील तर त्याला देखील थोडं ठेचून बारीक पेस्ट करून यामध्ये टाकली तरी चालतं, किंवा तोडून असं बारीक जरी घेतलं एरंडीच्या पानासारखं तरी चालतं.
आता याला वापरण्यासाठी ना बघा एरंडीचं मोठं पान असेल तर वापरा, किंवा इथे बघा माझ्याकडे पत्तागोबीचं असं पान आहे दोन तीन, तर ते मी वापरत आहे. किंवा आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कापूस ना थोडासा प-, पातळ जरी करून घेतला मोठ्या आकाराचा गुडघ्याचा तर तो देखील तुम्ही वापरू शकता. तर आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, तेल लागणार आहे. तेल इथे तुम्ही दोन वापरू शकता, एक ते एरंडीचं तेल किंवा मोहरीचं तेल, जे की गरम असतं त्यामुळे याचा रिझल्ट चांगला येतो. खोबरेल तेल थंड असतं त्यामुळे ते वापरलं तरी म्हणावा असा रिझल्ट मिळणार नाही, त्यामुळे या दोन्ही तेलापैकी एक तेल वापरा. तेल असं तुम्ही कमी जास्त जरी घेतलं तरी चालतं. मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मेणबत्तीचा एक छोटासा तुकडा जो आपण घेतला होता तो मी यामध्ये टाकलेला आहे. त्याला चांगलं यामध्ये आपण वितळून घेणार आहोत. आणि हा असा उपाय आहे ना की एकदा तुम्ही जर केलं ना तुम्हाला रोज रोज हे करण्याची गरजही पडणार नाही. एकदा बनवून ठेवलं पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. खूप छान याचा फायदा होतो. बघा आता मेणबत्ती चांगली वितळली की तेल गरम झालेलं असतं तर त्यामध्ये आपल्याला टाकायची आहेत एरंडीची पानं. तुम्ही थोडंसं मोठं भांडं, मोठी कढई घ्या. जेव्हा पानं आपण यामध्ये टाकतो तेल थोडंसं उडालं आणि त्यामध्ये मेणबत्ती आहे त्यामुळे गॅसवरती त्याचे असे शिंतोडे आलेले आहेत, ते आपण साफ करून घेऊ शकतो. पण तुम्ही जर मोठं भांडं घेतलं तर हे खाली पडणार नाही. त्यानंतर बघा इथे कडुलिंबाची जी पानं होती ना तर ती मी टाकली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये चांगले हे दोन्ही अगोदर गरम करून घ्यायचं आणि ही पेस्ट जी आहे कापूर हळद ते पूर्ण यामध्ये टाकायचं आणि चांगलं याला आपल्याला गरम करायचं आहे. आता गरम बघा यामधील ज्या वस्तू आहेत ना तर त्या लालसर होईपर्यंत गरम करायचं. तेलाचा कलर तुम्ही अगोदर बघितला असेल थोडा काळसर होता, कारण की आपण मोहरीचं तेल वापरलेलं आहे, अगदी शुद्ध घरचं तेल आहे. विकत्रीचं ते प्युअर केलेलं असतं तेल, काही भेसळ असते त्यामध्ये, त्यामुळे ते दिसायला थोडं वेगळं दिसतं. पण हे तेल तुम्ही जर पाहिलं तर अगदी रंगाने थोडं काळसर होतं. आणि यामध्ये आपण आता हे बाकी सगळं टाकलं की थोड्या वेळानंतर यामध्ये अशी चांगली उकळी येते. हे पूर्ण जे यामधील गोष्टी आहेत त्या अशा लालसर व्हायला सुरुवात होते आणि तेलाचा कलर असा बदलतो. तेव्हा समजून जायचं की आपलं तेल तयार झालेलं आहे आणि थोडा थोडा धूर निघत होता अशा प्रकारे. आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता बघा यामधील जो पूर्ण आपण टाकलेला मसाला आहे, पेस्ट आहे, ती अशी फेकून द्यायची नाही, तर त्याला तुम्ही कसं वापरू शकता. तर बघा ही जी गरम गरमच असताना याचा जास्त वापर करायचा, म्हणजे तुम्हाला जेवढं सहन होतं गरम तेवढं. तर ही पेस्ट जी आहे ना तर ती मी अशी गोबीच्या पत्त्यावरती काढलेली आहे, पानावरती. बाकी तुमच्याकडे जर कोणतं मोठं असं पान असेल, एरंडीचं जसं म्हणलं मी, किंवा कापूस, त्याला तुम्ही असं तयार करू शकता आणि त्यावरती हे टाकायचं. सध्या हे थोडं जास्त गरम आहे, थोडंसं आपण थंड होऊ देऊ आणि त्यानंतर याचा वापर करू. त्यासोबतच आता हे जे तेल आहे ना तर ते देखील मी गाळून घेणार आहे. आणि हे तेल गाळून घेतल्यानंतर यामध्ये आपण मेणबत्ती टाकलेली आहे, तर थोड्या वेळानंतर काय होतं, हे थोडं क्रीमी व्हायला लागतं, घट्ट व्हायला लागतं. अगदी थोडीशी मेणबत्ती वापरलेली आहे त्यामुळे असं पूर्ण हे क्रीमसारखं होणार नाही, थोडं पातळच राहणार आणि तसंच आपल्याला हवं आहे. पण थोड्या वेळानंतर बघा जसं जसं हे थंड होतं ना तर अशी हे पूर्ण जे मेणबत्ती आहे ती अशी परत घट्ट व्हायला सुरुवात होते. तर मिक्स करायचं म्हणजे हे घट्टसर असं तेल आपलं तयार होतं. आता बघा, वापरण्या अगोदर प्रत्येक वेळी आपल्याला थोडंसं गरम करून वापरायचं आहे, कोमट करून वापरायचं आहे. आणि याला कसं तुम्ही वापरू शकता ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर ही जी पेस्ट आहे ना, आता ही प्रत्येक वेळी काही पेस्ट आपल्याला वापरता येणार नाही, कारण की जेव्हा बनवाल तेव्हा एकदाच ही पेस्ट तयार होईल. बाकी इतर वेळी फक्त आपलं जे तेल तयार केलेलं आहे ते गरम करून तुम्हाला वापरता येईल. आता ही जी पेस्ट आहे ना ती बघा अशा प्रकारे आपण जसं पानावरती मी म्हणलं किंवा जसं इतर तुम्ही कापसावरती किंवा ह्या गोबीच्या पानावरती अशा प्रकारे लावून या ठिकाणी ठेवायची. जसं तुम्हाला जिथे त्रास होत आहे, जसं गुडघेदुखीचा म्हणा किंवा टाचदुखी दुखत आहे किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला काय होतं, कुठे हाड तुटलेलं असतं तिथे अचानक दुखायला लागतं, तर अशा ठिकाणी देखील तुम्ही याला बांधून गरम गरम थोडंसं शेक देऊ शकता, खूप छान आराम मिळतो. त्यानंतर बघा आता ना व्यवस्थित इथे मी याला असं बांधलेलं आहे. थंड झालं की काढून टाकायचं आणि रात्री झोपण्या अगोदर जरी केलं, रात्रभर जरी ठेवलं तरी काहीच हरकत नाही. त्यासोबतच इथे बघा आपल्याला ना जसं टाचदुखीचा त्रास असेल तर अशा प्रकारे बांधायचा. आता टाचावरती कपडा व्यवस्थित बांधता येत नाही, त्यासाठी सॉक्सचा एखादा भाग कट करून आपण लावू शकतो. ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तसं तुम्ही करू शकता, म्हणजे ते व्यवस्थित इथे बसेल. आता आपण जे तेल तयार केलेलं आहे ते असं थोडंसं घट्टसर व्हायला लागतं, तर थोडंसं हे गरम असताना, कोमट असतानाच अशा प्रकारे आपल्याला याचा लेप लावायचा आहे ज्या ठिकाणी त्रास होत आहे, जसं कंबरदुखी आहे, गुडघेदुखी आहे किंवा इतर ठिकाणी तुम्हाला त्रास होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला असा याचा लेप लावायचा आहे. म्हणजे खूपच छान आराम मिळतो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, खूप छान रिलॅक्स फील होतं आणि त्यासोबतच चांगली झोप लागते. दोन तीन दिवस हा उपाय करून बघा. खूप वर्षाचा त्रास असेल तर काही दिवस करावं लागेल आणि काही दिवसांपूर्वीचा त्रास असेल तर एक दोन दिवसातच आराम पडेल. तर आता बघू शकता असा मी लेप लावलेला आहे. एखादा कपडा वाटलंच तर यावरती बांधा, म्हणजे ते इकडे तिकडे दुसऱ्या कपड्याला लागणार नाही. आणि हो, यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.